नमस्कार, मी विजय परभणीकर, Kranti News 24 तासच्या माध्यमातून आपल्यासमोर आजच्या ताज्या बातम्या देत आहे. स्थानिक गुन्हे शाखेची धाडशी कार्यवाही, चोरटी वाळू वाहतूक करणारे तीन हायवा पोलिसांच्या ताब्यात. नांदेड येथील हायवा टिप्परमध्ये वाळू भरून साठवणूक पालम तालुक्यातील बनवस शिवारात केली जात होती, अशी माहिती मिळताच स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने धाडशी कार्यवाही दिनांक 28 फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास केली. या कार्यवाहीत तिन्ही हायवा ताब्यात घेण्यात आले. तब्बल 46,05,000 रुपयाचा हा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी Palam Police स्टेशनमध्ये सदर आरोपीवर गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हा शाखेचे Police निरीक्षक विवेकानंद पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक Police निरीक्षक पांडुरंग भारती, सहाय्यक Police निरीक्षक डोमकोंडवार परिहार साहेब, Police अधीक्षक लक्ष्मण कांगणे, राहुल परसोडे, परसराम गायकवाड, दिलीप नीलपत्रेवार, दुधाटे साहेब, हनुमान ढगे, भदरगे, क्षीरसागर साहेब, पोले साहेब यांनी सदरील कार्यवाहीत सापळा रचून धाडशी कार्यवाही केली.